शेतकरी मित्रांनो, हळदीमध्ये काम करत असताना जसं की तुम्हाला माहिती आहे की पावसाळा जसा हा येतो तसं तुम्हाला हळदीची वाढ, ग्रोथ आणि बऱ्याच गोष्टी प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. वाढ ग्रोथ तर आली, त्यामध्ये मुळं चोकअप होणे असू देत, जास्त तणकाट येणं असू दे, फुटवा कमी होणं असू दे, आणि ह्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या उत्पादनावर होतो. मग जर का आपल्याला चांगलं उत्पादन काढायचं आहे, डबल उत्पादन काढायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पावसाळ्यामध्ये हळदीकडे आपल्याला खूप लक्ष देणं गरजेचं आहे. ह्याचं सायंटिफिक कारण पण काय म्हणतो आपण किंवा कारण काय सांगतो आपण, आणि ही टेक्निकल गोष्ट मी तुम्हाला आज शेअर का करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हळदीचा लाईफ पिरियड बघितला आपण तर बऱ्यापैकी सात ते आठ महिने हा त्याचा लाईफ पिरियड आहे. त्यातले पहिले दोन महिने पावसाळ्याच्या आधी असतात, जर का आपण एप्रिलला लागवड करत असलो तर, आणि नंतर दोन महिने मिळतात आपल्याला. तर मधला प्युअर सगळ्यात मोठा एरिया स्पॅन हा आपला पावसाळ्यातला असतो. मग ह्या काळामध्ये काही विषय आपल्याकडनं राहून जातात, काही विषयाची निष्काळजीपणा होते आणि त्यामध्ये हळदीचं उत्पादन आपल्या शंभर टक्के कमी येतं आणि ते आपलं नंबर्स अचिव्हमेंट करायला खूप प्रॉब्लेमॅटिक करतात. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित Borgave, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला स्वागत करतो. आज आपल्याला काय पाहायचं आहे, ह्या चार गोष्टी पाहायच्या आहेत की ज्यामुळं आपल्या हळदीचं उत्पादन शंभर टक्के डबल होणार आहे आणि ह्याच्यावर एक नियोजनबद्ध आपण काम केलो तर आपल्याला खूप चांगला त्याचा बेनिफिट होणार आहे. तर जे कोणी आपल्या पहिले ह्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून हळदी किंवा इतर पिकाबद्दल आम्ही जे काही माहिती सांगतो ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि दुसरा बेनिफिट काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, की काही डे वाईज शेड्यूल आपण बनवत असतो किंवा प्रॉब्लेमॅटिक शेड्यूल आपण हळदीचे बनवत असतो, किंवा खाली माझ्या कस्टमर केअरचा नंबर आहे, महाराष्ट्र आहेत किंवा महाराष्ट्राबाहेरचे पण माझे सहकाऱ्यांचे नंबर मी देतो, बॅक ऑफिसचा नंबर देतो. या नंबरला कॉल केला तर तुम्हाला डे वाईज शेड्यूल किंवा काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर सोल्युशन हे माझे सहकारी तुम्हाला शंभर टक्के देतील. तर शेतकरी मित्रांनो, हळदीमध्ये जसं की एप्रिलला लावलोय आपण, तर एप्रिल मे हे दोन महिने खूप चांगले आपल्याला हळद दिसते. जसं जूनचा हेवी पाऊस पडतो तसं आपल्याला थोडे प्रॉब्लेम दिसायला चालू होतात. मग त्यामध्ये जून आला, जुलै आला, ऑगस्ट आला, सप्टेंबर आला, ह्या चार महिन्याच्या पिरियडमध्ये जास्त पाऊस पडतो, मुळं चोकअप होतात, विल्टिंग लागतं, ढगाळ वातावरण असतं, फोटोसिंथेसिस क्रिया होत नाही, फुटवा होत नाही, त्याला परिणाम ह्या सगळ्याचा की बाबा वाढ ग्रोथ या सगळ्या गोष्टीवर होतो. तर मला सोल्युशन काय आहे, काय कोणत्या चार गोष्टी करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की बाबा तुमचं खत नियोजन. शेतकरी मित्रांनो, खत नियोजन मी वारंवार बोलत असतोय, सारखं सांगत असतोय, बऱ्याच ठिकाणी मी रागवून सांगत असतोय की बाबा खत नियोजन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे हळदीमध्ये. बरेच लोक काय करतात की बाबा मी हळद लावायच्या आधी बेसल डोस टाकलेलो आहे, भरणीला एक दोन भरणी करतो, त्या भरणीला मी खत टाकलेलो आहे, झालं. आणि कधी तर मग मी खत देतो, चुकून जाता येता इकडे तिकडे खत देतो, माझं होईल. किंवा बऱ्याच लोकांचे गैरसमज काय आहेत की बाबा पावसाळ्यात खत द्यायचं नाही, खत धुवून जातं, हे जातं, किंवा एक ना अनेक नाना तरा, किंवा पावसाळ्यामध्ये मला जाताच येत नाही शेतामध्ये, मी कसं खत देऊ. शेतकरी मित्रांनो, आता जास्तीत जास्त ठिकाणी किंवा आता जुनं पाट पाण्यानं हळद तर खूप बंद झालेले आहे. हळदीचं क्षेत्र हे बऱ्यापैकी ड्रीपवर आलेलं आहे. तर ड्रीपनं खतं देणं हे सगळ्यात योग्य पर्याय आहे. बऱ्याच लोकांचा अजून गैरसमज आहे की बाबा ड्रीपनं खतं दिलं की आल हळद लागते आपली, शंभर टक्के हळद लागणार. तुम्ही जर का चांगल्या कंपनीची खतं सोडला नाही किंवा नायट्रोजनयुक्त खतं जास्त सोडलेला आहे तुम्ही, किंवा चुकीची खतं सोडलाय, शंभर टक्के तुमचं हळद लागणार आहे. पण तुम्ही व्यवस्थित जर का खतं सोडत असला तर कुठलंही हळद तुमचं लागणार नाही, उलट तुमचं चांगलं उत्पादन देईल. मग खतं देत असताना काय द्यायचे आहेत आपल्याला आणि पावसाळ्यामध्ये काय नियोजन करायचं आहे? जसं की तुम्हाला माहिती आहे, पिकाला एन पी के महत्त्वाचं लागतं, त्यानंतर मॅग्नेशियम, कॅल्शियम नायट्रेट, सल्फर लागतं आणि त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स लागतात. पण ह्याच्याबरोबर काही हार्मोनल गोष्टी पण लागतात, तो खताच्या सोबत आपल्याला देणं हे खूप गरजेचं आहे. मग हार्मोनल म्हणजे काय आहे की समजा आपल्याला जर का दातच नसले तर आपण काय जेवणार आहे, तसाच प्रकार किंवा मुळी चांगली नसली, मुळी ॲक्टिव्ह नसली, किंवा एखाद्या हॉटेलमध्ये पूर्ण सगळ्या माशा भरलेल्या आहेत, खूप सारं मुसरं आहे तिथंच, टेबल स्वच्छ केलेलं नाही, तिथं आपल्या इथं समोर मस्त चांगलं आहे जेवण, आपण जेवू शकणार आहे का? नाही, कारण का ते क्लायमॅटिक कंडिशन आपल्याला मिळत नाहीये. तसं पिकाला पहिलं महत्त्वाचं क्लायमॅटिक कंडिशन, दुसरं त्याचे स्वतःचं एक ॲक्टिव्हपणा, किंवा असं कधी झालंय का की तुम्ही बायकोबरोबर भांडलाय आणि हॉटेलला जाऊन निवांत छान गाणी ऐकत तुम्ही जेवलाय, होत नाही असं. त्याचं स्वतःचं पण हार्मोनल बॅलन्स असला पाहिजे. तर त्याप्रमाणे पिकाला हार्मोनल बॅलन्स व्यवस्थित आणि त्या प्रमाणात योग्य प्रमाणात खतं दिली पाहिजे. मग खतं तर मी तुम्हाला सांगितलो काय काय लागतात, तर पण ह्यामध्ये पण एनचा डोस कमी, पीचा डोस आपल्याला प्रॉपर द्यायचा आहे. जेवढा जास्त पीचा डोस देऊ तेवढा चांगला असतो पावसाळ्याच्या कालावधीमध्ये. केचा डोस गेलाच पाहिजे, म्हणजे पोटॅश चांगला गेला पाहिजे. पण ह्याच्याबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि मेजर सगळ्यात महत्त्वाचं सल्फर गेलं पाहिजे. सल्फर का गेलं पाहिजे? कारण का जमिनीमध्ये जास्त पावसामुळं ओल तयार होते, ओल तयार झाल्यामुळं मुळी चोकअप होत असतात. तर ह्या जमिनीमधलं ओल मेंटेन ठेवण्यामध्ये, जमिनीची ऊब चांगली ठेवायला सल्फर हा खूप मोठा रोल करतो. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच चांगल्या कंपन्या ह्या पॅरलल ग्रेड तयार केलेल्या आहेत किंवा पॅरलल ग्रेड हे केलेले आहेत. आपणही बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इम्पोर्टेड ग्रेड म्हणजे अरेबियन लोक ज्या प्रमाणात चांगली खतं तयार करतात ते अरेबियन इम्पोर्टेड ग्रेड तयार केलेले आहेत की त्यामध्ये ॲडिशनल सल्फर किंवा बेनिफिशियल न्यूट्रिशन तयार केलं आहे की बाबा ह्या क्लायमॅटिक कंडिशनला ही खतं योग्य प्रमाणात काम करावं. तुम्ही आमच्या कस्टमर केअरला कॉल केला किंवा आमच्या सहकार्याने केला तर ते तुम्हाला त्याची योग्य माहिती सांगतील. तर अशा पद्धतीने जर का आपण खतं दिलो आणि त्याला हार्मोनल बॅलन्स दिलो, हार्मोनल बॅलन्समध्ये काय होतं की बाबा आता आपण फार्म राईसचं दिलं तर ते काय करत असतं की बाबा सॉईल बायोलॉजिकल डेव्हलप करायचं, मुळीला एका विशिष्ट लेवलला घेऊन जायचं, मुळीला ॲक्टिव्ह ठेवायचं, डॅमेज होऊ द्यायचं नाही आहे आणि सगळ्या प्रकारचं न्यूट्रिशन अपटेक करायचं काम हे एक प्रकारे हार्मोन्स करत असतं. तर त्याचा वापर आपण करणं खूप गरजेचं आहे. मग या मग हार्मोन्समध्ये रिसर्च हार्मोन आता तर माझ्या माहितीप्रमाणे आपणच त्यामध्ये खूप ॲग्रेसिव्ह काम करतो. फार्मराईज आहे, इन्स्प्रिन आहे, ह्या रिसर्च हार्मोनचा स्टार्टअप आहे, ह्याचा वापर केला तर आपल्याला त्याचा खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे त्याचा बेनिफिट शंभर टक्के होणार आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला हे कुठलंही हार्मोन सोडायचं नाही आहे तर एक हळदी स्पेशल, हळद स्पेशल म्हणून आपण एक न्यूट्रिशन तयार केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला एन के मिळतो. पीचा डोस त्यामध्ये ठेवला नाही मुद्दामनं, कारण का एन के ठेवले, कारण का पी आपण ग्रॅन्युअल खतं, भर खतं किंवा बऱ्याच यातनं देत असतो. एन के आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे, प्लस रिसर्च हार्मोन आहेत. ही पूर्ण कॅनच आपल्याला मिळते, जवळपास तेराशे रुपयाच्या आसपास तुम्हाला ही कॅन मिळून जाते पाच लिटरची. तर ही कॅन जरी सोडला तर तुमचं न्यूट्रिशन निम्म आणि बाकी हार्मोनल बॅलन्स पण ह्यातनं होऊन जातं. फक्त राहिलेला पी दिला तुम्ही आणि थोडाफार के दिला तर तुमचं पीक जबरदस्त न्यूट्रिशनमध्ये फॉर्म करायला सुरुवात होतं. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे स्प्रे नियोजनचा. बऱ्याच लोकांचं मी ऑब्झर्वेशन करतोय की बाबा स्प्रे नियोजन करत असताना की एखाद्या विशिष्ट टार्गेटला फोकस करून आपण स्प्रे नियोजन करतोय. म्हणजे कुठं तर आळी दिसल्या, फक्त आळीचं औषध मारलो आपण, झालं काम. कुठं तर बुरशी दिसत्या, बुरशीचं औषध मारलो म्हणजे करप्याचं औषध मारलो, झालं काम आपलं. किंवा त्यामध्ये काही हार्मोनल किंवा इतर गोष्टीमध्ये आपण फोकस करत नाहीये. स्प्रे नियोजन करत असताना शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी आठ ते पंधरा दिवसातनं मिनिमम आपला एक स्प्रे झाला पाहिजे. बरीच लोक आठ दिवसातनं एखादा स्प्रे घेतात किंवा गरज असल्यास आठ दिवसात दोन पण स्प्रे घेतात. गरजेनुसार आपल्याला घेणं ते पण गरजेचं आहे, पण मिनिमम आपल्याला आठ दिवसातनं एखादा स्प्रे झाला पाहिजे. हा स्प्रे करत असताना प्लॉटमध्ये फिरून आपलं बारीक ऑब्झर्वेशन असलं पाहिजे की मला कुठली कीड दिसत्या, आळी दिसत्या, आळीची स्टेज केवढी आहे. म्हणजे आळी लहान असली तुमच्याकडं तर आठ दिवसात परत तुम्हाला मारायचं आहे, कारण का ती आत्ता अंड्यातनं उबवलेली आळी आहे. म्हणजे निम्म्या आळ्या तुमच्या जन्मलेल्या आहेत, निम्म्या आळ्या माग आहेत तुमच्या. मी आत्ता लगेच मारला तर पूर्ण तुमच्या आळीचा कंट्रोल मिळणार नाही. म्हणजे बारीक सारी गोष्टीचा अभ्यास आपल्याला त्या स्प्रेमधनं करायचा आहे. दुसरं महत्त्वाचं, थ्रिप्स आहे, माइट्स आहे किंवा तुडतुडा दिसतोय, मावा दिसतोय, पांढरी माशी दिसत्या, ह्यातला कुठला प्रकार बऱ्यापैकी थ्रिप्स वगैरे लगेच काय थ्रिप्स हळदीला अटॅक करत नाहीत, माइट्स पण करत नाही, पण यदा कदाचित खाली तणकाट वगैरे जास्त असला त्याचा पण अटॅक होऊ शकतो. पण मावा, तुडतुडा ह्या गोष्टीचा अटॅक तर थोडाफार प्रमाणामध्ये होऊ शकतो. ह्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. राहता राहिला करपा आहे, भुरी आहे, दावणी आहे, ह्यातला कुठला रोग आहे ह्याचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला त्याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशकची निवड करायची आहे आणि सोबत एक चांगला रिसर्च हार्मोन द्यायचा आहे आपल्याला स्प्रेमधनं पण. मग त्यामध्ये काय देऊ शकतो तुम्ही, सेवन रेस देऊ शकता, त्यामध्ये बाउन्स बॅक देऊ शकता किंवा मार्गी झाईम देऊ शकता. मार्गी झाईम अतिशय स्वस्त आहे, झाईममधला सेगमेंट देऊ शकतो आपण, किंवा सेवन रेस दिला. मी तर म्हणतो पंधरा दिवसांनी महिन्यातनं आपलं प्रोडक्ट आहे, सेल व्हावा म्हणून सांगतोय अशातला काही भाग नाही आहे, पण पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा आपण सेवन रेस मारलो तर कसल्याही प्रकारचं डॅमेज असू दे, डॅमेज कंट्रोल करतं, डॅमेज पुढं होऊ देत नाही आणि पिकाची एक समान वाढ होऊन तुम्हाला आठ दिवसामध्ये पिकाचा फरक होत्याचं नव्हतं दिसू शकतं. एवढा सुंदर की आठ दिवसामध्ये जर का रिझल्ट आला नाही तर आम्ही तुम्हाला त्याचे पैसे डबल परत देऊ, जेवढे पैसे घेतो तेवढं. पण इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला सेवन रेसमधनं मिळतं. आठ दिवसातनं एकदा तुम्ही सेवन रेस वापरून पहा काय रिझल्ट मिळतो तुम्हाला. तर ती गोष्ट आपल्याला करायचं आहे, सेवन रेसचा स्प्रे घ्यायचा आहे. तिसरं महत्त्वाचं काय काळजी घ्यायची आहे आपल्याला की पाणी नियोजन. पाणी नियोजनमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की पाऊस पडतो आणि मध्ये ब्रेक घेतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मग आपल्याला वाटतं की पाणी द्यायची काही गरज नाही आहे, पण त्याचा इंडेक्स पाण्याचा प्रॉपर भिजला पाहिजे, त्याची एक एक प्रकारे ओल मेंटेन झाली पाहिजे आणि त्याची फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे आपल्याकडनं. ह्याच्यावर आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर का हे नाही केलो आपण तर विल्टिंग सारखा प्रॉब्लेम हा मेजर होतो आणि विल्टिंग सारखा प्रॉब्लेम जास्त होत असला तर फ्री फायर नावाचं एक मॉलिक्यूल मिळतं, त्याचा वापर करा, विल्टिंग अजिबात होणार नाही तुमच्या इथं. पण पाणी नियोजन हा अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि राहता राहिला चौथा जो विषय आहे त्यामध्ये येतं शेतकरी मित्रांनो की सगळ्यात महत्त्वाचं भर आणि तण व्यवस्थापन. जर का तणकाट जास्त असेल, जी काही खतं दिलाय, स्प्रे दिलाय, त्या माध्यमातून तणकाटच वाढणार, हळद आपली अजिबात वाढणार नाहीये. त्याच्या पुढे जर का बघायला गेलो आपण, तणकाट जास्त असेल, विल्टिंग, रोग बाकी सगळे हे सुद्धा वाढणार. जर का तणकाट स्वच्छ असेल तर तुम्हाला हे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. आणि राहता राहिला मुद्दा भरीचा, भर हे केलंच पाहिजे. जर का भर आपण करत नसलो, हळद जर का आपली वर राहिली तर त्यामध्ये डंक माशी डंक मारू शकते आणि तिथं सड लागू शकते, तिथं कूज निर्मिती होऊ शकते. तर भर ही प्रॉपर केली पाहिजे. जेवढं भर करू तेवढं हळद आपलं वाढत जातं, पोसत जातं, तेवढे फुटवे निघायला चान्स मिळतात, वाव मिळतात आणि ह्या सगळ्याचा परिणाम शेवटी आपल्याला हळद उत्पादनामध्ये होणार आहे. आता तुम्ही म्हणशील की ह्या चार गोष्टी तर माहितीच आम्हाला करत असतो, पण हे करत असताना योग्य नियोजन, टायमिंग साधणं पावसाळ्यामध्ये, जसं की मी तुम्हाला न्यूट्रिशनचा खूप मोठा रोल सांगितला की व्यवस्थित सल्फरयुक्त खतं देणं, प्रॉपर देणं, जर का नाही हे होत असलं तर सल्फर टाकून घेणं, ड्रिपनं जमत नसलं तर, ह्या एक ना दोन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्याच्याकडे आपल्याला बारीक लक्ष दिलं पाहिजे. प्रॉपर स्प्रे नियोजन, खत नियोजन, पाणी नियोजन आणि भर नियोजन ह्या चार गोष्टी केलो आपण पावसाळ्यामध्ये तर आपली हळद शंभर टक्के डबल होणार आहे. राहता राहिलेला दोन महिने, पहिले दोन महिने आणि लास्टचे दोन महिने हे फेवरेबल क्लायमेट आपल्याला असतातच. तर मला कमेंटमधून तुम्ही सांगा की तुम्हाला ह्या चार महिन्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येतात, त्याच्यावर आपण शंभर टक्के सोल्युशन तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, असंच आपण चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.